नमस्कार, आमच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आहे चिकनचा बेत. तर अर्धा किलो चिकन आणलं आहे. आता आपण याला धुवून घेऊया. आपण आज चिकन मसाला करणार आहोत, म्हणजे चिकनचा रस्सा करणार आहोत. तर हे पीस खूप मोठे आहेत, म्हणजे हे बिर्याणीला आपण जसे वापरतो ना त्या पद्धतीचे आहेत. तर मी थोडे छोटे करून घेते, म्हणजे कापून घेते. चिकन 2-3 वेळा मी स्वच्छ पाण्याने आता धुवून घेते. आता आपण आलं लसूण पेस्ट 1 चमचा, हळद अर्धा चमचा आणि थोडं मीठ, हे आता आपण मिक्स करून घेऊया थोडं मॅरिनेशनसाठी. व्यवस्थित सगळीकडे लागलं पाहिजे. वाटपाची तयारी करूया. हे मी वाटपासाठी सामान घेतलंय. उभा चिरलेला कांदा, लसूण, खोबरं, कोथिंबीर, हे सगळं वाटपासाठी आहे. आणि हा बारीक चिरलेला कांदा आणि ह्याच्यामध्ये मी थोडं आलं किसून टाकलं, कारण वाटपामध्ये मी आलं घेतलं नाही आहे. आणि आपण जे मॅरिनेशनला लावलं आहे चिकन, त्याला मी आलं आणि लसणाची पेस्ट लावून ठेवली. तर हे मी फोडणीसाठी हे केलं आहे. एकदा तुम्ही ना असं तेलामध्ये आलं किसून टाका, त्याच्याने पण खूप छान स्वाद येतो. फोडणीसाठी तेल 2 चमचे. तेल तापलंय, कांदा आणि आलं जे किसून ठेवलं होतं ते आता तेलात टाकायचं. परतून घेऊया. कांदा हाय फ्लेमवरती परतते. कांदा परतला गेलाय, म्हणजे गुलाबी रंग आलाय. आता आपण ह्याच्यामध्ये मॅरिनेटेड चिकन टाकूया. परतून घेऊया चिकन. पाणी टाकायचं नाही आपल्याला, बाफेवर शिजवून घ्यायचंय. झाकण ठेवूया. झाकणावरती पाणी ठेवूया. हेच पाणी आपल्याला नंतर चिकनमध्ये वापरायचं आहे. आता आपण वाटपाची तयारी करूया. खोबरं भाजून घेऊया. मी ओला नारळ घेतलाय, तुम्ही सुका पण घेऊ शकता. थोडंसं तेल टाकते आणि आपण आता परतून घेऊया. लालसर रंग येईपर्यंत. खोबरं आपलं भाजून झालंय, मी काढून घेते. आता कांदा भाजून घेऊया.
कांदा लालसर झालाय, मी लसूण टाकते, ती पण त्याच्यासोबत परतून घेऊ. आता आपण कोथिंबीर टाकूया, भरपूर सारी कोथिंबीर टाकायची. कांदा, लसूण आणि कोथिंबीर चांगले परतले गेले. आता आपण हे काढून घेऊया, थंड करून घेऊया आणि नंतर वाटून घेऊया. चिकन केवढं शिजलंय ते आपण बघूया. आपण फोडणी जेव्हा दिली होती तेव्हा जरा आपण पाणी टाकलं नव्हतं, तर त्याला आता पाणी खूप सुटलंय आणि आता आपण प्लेटवरती जे पाणी ठेवलं होतं ते पण गरम झालंय. आता आपण ह्याच्यामध्ये ते टाकूया. गरम पाणीच टाकायचंय, थंड पाण्याचा वापर नका करू. आपण परत शिजायला ठेवू. चिकन शिजलंय. आता आपण त्याच्यामध्ये मसाले आणि मी थंड करून हे वाटण तयार करून घेतलंय. आपण मसाले टाकूया. लाल तिखट, मला जेवढं तिखट हवं तेवढं टाकू शकता. परत मी टाकत नाही, मॅरिनेशनसाठी आपण लावली होती. धणा पावडर, थोडं लाल तिखट आपण टाकतो. मिक्स करून घेऊया. आणि आता वाटलेलं जे वाटण आहे ते टाकूया. मला जेवढा रस्सा हवा आहे तेवढा तुम्ही वाटून टाका. मला थोडं पातळ आवडतं, त्यामुळे मी थोडं अजून पाणी टाकणार आहे त्यात. मिक्स करून घेऊया. उकळी आली त्यानंतर मग आपण चिकन मसाला टाकतो. मीठ टाकून घेऊया. मॅरिनेशनमध्ये पण मीठ टाकले आहे, अंदाज घेऊन मीठ टाक. उकळी आली आहे. आता आपण 1 चमचा चिकन मसाला टाकूया. मिक्स करून घेऊया. रंग पण छान आलाय. आता अजून आपण 5 मिनिटं शिजवून घेऊया. आपलं चिकन छान शिजलंय, चिकन रस्सा तयार आहे. आता मी वरून कोथिंबीर टाकते. अशा पद्धतीने आपला चिकन रस्सा तयार झाला आहे.
अशा प्रकारे चिकन रस्सा खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या नवनवीन रेसिपीसाठी आम्हाला फॉलो करा. धन्यवाद.